नमस्कार मंडळी, चला तर एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारा veg pulao आज बघूयात. करायला खूप सोपा आहे, खायला तेवढाच टेस्टी आहे, एकदम झटपट तयार होतो. टिफिनसाठी सुद्धा तुम्ही हा देऊ शकता. एकदम कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये एकदम छान असा veg pulao आज आपण बनवतोय. बघू शकता, दिसायला अप्रतिम दिसतोय, एकदम मोकळा सळसळीत झालेला आहे. चला तर मग लगेचच सुरुवात करूयात. इथे मी तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ जो आहे तो पुलावसाठीच आहे आणि थोडासा तुकडा आहे, एकदम भारी असा तांदूळ आहे हा. तर मी या तांदूळाचं नाव मी इथे स्क्रीनवरती मेन्शन करते. आता तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आणि एक ग्लासभर पाणी टाकून आपल्याला 15 मिनिटांसाठी याला पाण्यामध्ये ठेवायचं आहे. तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊ शकतो आपण. तर इथे मी तांदूळ भिजतोय तोपर्यंत इथे भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. तर भाज्यामध्ये इथे घेतलेला आहे बटाटा, टोमॅटो, फ्लावर आहे, वाटाणा, तोंडली घेतलेली आहे 2 बारीक चिरून, त्यानंतर एक अर्धी सिमला मिरची घेतलेली आहे, त्यानंतर एक कांदा आणि आलं लसूणचे तुकडे घेतलेले आहेत, इथे खडे मसाले घेतलेले आहेत. खूप सोप्या पद्धतीने हा आपण पुलाव बनवतो, एकदम टेस्टी भन्नाट चवीचा असा होतो. त्यानंतर कढाई ठेवून घ्यायची गॅसवरती. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता, परंतु कुकरमध्ये पाण्याचा अंदाज येत नाही, त्यामुळे कढाईमध्ये एकदम बेस्ट असतं. त्यानंतर तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की यामध्ये जिरे टाकून घ्यायचे. त्यानंतर आलं आणि लसूण जे किसून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. आता याला कमी गॅसवर थोडंसं फ्राय होऊ द्यायचं. टिफिनसाठी खूप छान असा पर्याय आहे. तुम्ही टिफिनसाठी नक्की हा पुलाव देऊ शकता, खूप टेस्टी बनतो. त्यानंतर थोडंसं ब्राऊन झालं की यामध्ये खडे मसाले टाकून घ्यायचे आहेत. खड्या मसाल्यामध्ये तुम्ही सगळे मसाले घेऊ शकता जे तुमच्याकडे अवेलेबल आहेत ते. मसालेसुद्धा तेलामध्ये थोडा वेळ परतून घ्यायचे आहेत, अशा प्रकारे तळून घ्यायचे थोडेसे. त्यानंतर कांदा सुट्टा करून घ्यायचा आणि तो सुद्धा यामध्येच टाकून घ्यायचा. कांदा छान परतून घ्यायचा आहे, जास्त जाळायचा वगैरे नाही किंवा जास्त तळायचा सुद्धा नाही, थोडासा ब्राऊन झाला त्यानंतर मिक्स करून घ्यायचं सगळं. आणि हा कांदा जो तळत असताना कमी गॅस ठेवायचा. त्यानंतर कांदा थोडासा तांबूस रंगावरती यायला सुरुवात झाली. त्यानंतर लगेचच बटाटा आणि टोमॅटो टाकून घेतलेला आहे. हे सुद्धा छानपैकी परतून घ्यायचं 1 मिनिटभर. त्यानंतर यामध्ये दुसऱ्या भाज्यासुद्धा टाकून घेऊयात. जसं की यामध्ये फ्लावरसुद्धा घेतलेला आहे, फ्लावर टाकून घ्यायचा. फ्लावरसुद्धा यामध्ये थोडा वेळ परतून घ्यायचा आहे 1-2 मिनिटभर, कारण फ्लावरमधला जो वास असतो तो निघून जाईल.
खूप छान असा हा पुलाव तयार होतो. नक्की या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. त्यानंतर तोंडली आणि सिमला मिरची यामध्ये टाकून घ्यायची. तोंडलीसुद्धा तुम्ही पुलावमध्ये घालू शकता, छान लागते. त्यानंतर इथे सिमला मिरचीसुद्धा घेतलेली आहे, मी अर्धी सिमला मिरची घेतलेली आहे, त्यांनासुद्धा यामध्ये टाकून घेतला आणि थोडा वेळ परतून घ्यायचं यालासुद्धा 1-2 मिनिटभर. खूपच टेस्टी हा पुलाव तयार होतो. मुलंसुद्धा आवडीने खातात. मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा चांगलाच पर्याय आहे, जेणेकरून भाज्यासुद्धा मुलांच्या पोटामध्ये जाईल. तर बघू शकता आता त्यानंतर 2-3 मिरच्या ज्या आहेत त्या मी थोड्याशा कट करून घेतल्या, त्या टाकून घेतल्या आणि वाटाणा जो होता तो सुद्धा यामध्ये टाकून घेतलेला आहे. तुम्ही वाटाणाच्या शेंगा जर नसतील किंवा फ्रोझन वाटाणा नसेल तर तुम्ही रात्रभर पाण्यामध्ये भिजवून सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये मसाले टाकून घेऊयात. इथे टाकली हळद, गरम मसाला 1 चमचा, हळद पाव चमचा, त्यानंतर लाल तिखट 1 चमचा टाकून घेतलेला आहे. थोडासा गोडा मसालासुद्धा टाकला आणि कांदा लसूण मसाला टाकला. एवढेच मसाले यामध्ये वापरलेले आहेत, कारण आपण यामध्ये खडे मसाले वापरलेले आहेत. त्या खडे मसाल्यांचा वास यामध्ये खूप छान येतो. खूपच मस्त असा हा पुलाव तयार होतो. त्यानंतर थोडंसं मीठसुद्धा टाकून घ्यायचं आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपला टाकायचा आहे तो म्हणजे तांदूळ. हा तांदूळ मी 15 मिनिटांसाठी पाण्यामध्ये ठेवला होता आणि पाण्यामध्ये ठेवला की लवकर शिजला जातो, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर इथे मी तांदूळ टाकून घेतलेला आहे आणि आता सगळं मिक्स करून घ्यायचं. किंवा तुम्ही तांदूळामधलं पाणी काढूनसुद्धा ठेवू शकता धुवून, तरी पण चालतं, तरी पण छान असा भिजला जातो. त्यानंतर तांदूळ टाकून घेतला आणि सगळं मिक्स करून घ्यायचं मसाल्यामध्ये. एकदम भन्नाट चवीचा हा पुलाव तयार होतो. तर यामध्ये आपण जास्त मसालेसुद्धा वापरलेले नाही. तर त्यानंतर थोडंसं यामध्ये कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे, पुन्हा मिक्स करून घेतलं आणि आता यामध्ये लगेचच पाणी टाकून घ्यायचं. तर इथे मी अंदाजे 2 कप तांदूळ घेतलेले आहेत. तर यामध्ये मी एक ग्लास 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे, जसं की 3 ते 4 कप पाणी टाकलेलं आहे. जास्त पाणीसुद्धा टाकायचं नाही. तर अशा पुलाव किंवा बिर्याणीसाठी आपण जो तांदूळ शिजवतो ना त्यासाठी पाणी हे कमीच लागतं. तर आता यामध्ये थोडंसं मीठसुद्धा टाकून घ्यायचं चवीनुसार, कारण अगोदर मीठ टाकलं ते थोडं झालेलं होतं, नंतरसुद्धा टाकून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपल्याला हा कमी गॅसवरती ठेवायचा आहे 15 मिनिटांसाठी. अधूनमधून झाकण काढून पुलावला हलवूनसुद्धा घ्यायचं. तर बघू शकता पाणी जास्त टाकलेलं नाही, फक्त तांदूळाच्या थोडंसं वरती येईल इतपत मी पाणी टाकलेलं आहे. किंवा तुम्हाला अंदाज कळत नसेल तर तुम्ही तांदूळ जे टाकले त्याच्यावरती थोडंसं पाणी येईल इथपर्यंत पाणी टाकू शकता. त्यानंतर झाकण काढून बघितलेलं आहे, आपला तांदूळ जो आहे तो बऱ्यापैकी शिजलेला आहे, अजून थोडासा बाकी आहे. तर आता कमी गॅसवरती अजून थोडासा ओलसरसुद्धा आहे, जेणेकरून एवढ्याच पाण्यामध्ये आपला भात जो आहे तो शिजणार आहे. तर कमी गॅस ठेवायचा आणि पुन्हा यावरती झाकण ठेवून घ्यायचं. भाज्या एकदम व्यवस्थित अशा शिजलेल्या आहेत.
15 मिनटं तरी लागतात भात होण्यासाठी, हा शिजण्यासाठी कमी गॅसवरती. तर कुकरमध्ये झटपट तयार होतो. तर मी 2-3 मिनिटांनी पुन्हा झाकण काढून बघितलं, एकदम आपला पुलाव जो आहे तो रेडी झालेला आहे. तांदूळसुद्धा शिजले आणि भाज्यासुद्धा व्यवस्थित शिजलेल्या आहे. मस्त छान असा घमघमाट सुटलेला आहे खड्या मसाल्यांचा, खूपच मस्त असं चव आलेली आहे. आता गॅस बंद करून ठेवला आणि पुन्हा झाकण ठेवून घेतलं. तर बघू शकता झाकण काढून बघितलेलं आहे, एकदम मोकळा मोकळा आपला हा पुलाव जो आहे तो तयार झालेला आहे. तुम्ही या पुलावमध्ये पनीर असेल तर पनीर घालू शकता, नसेल तर काही हरकत नाही. अशा कमी भाज्यामध्ये सुद्धा आपला पुलाव छान तयार होतो. तर बघू शकता फायनली अशा प्रकारे आपला पुलाव दिसत आहे, एकदम मोकळा सळसळीत आणि खायलासुद्धा खूप भन्नाट चवीचा झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही पुलावची रेसिपी एकदम सोपी, नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा बनवून. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.